जम्मू पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं operation sindoor हाती घेत पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर टार्गेट हल्ला केला. या हल्ल्यात 100हून अधिक दहशतवादी ठार झाले. या हल्ल्यानं बिथरलेल्या पाकिस्ताननं गुरुवारी रात्री ड्रोन मिसाईल हल्ल्याचा प्रयत्न केला. त्याशिवाय LOCवर सातत्यानं गोळीबार केला. पुंछ भागात पाकिस्तानकडून होणाऱ्या गोळीबारात दोन निरागस बहीण आणि भाऊ यांचा जीव गेला. पाकिस्ताननं नागरी वस्तीत केलेल्या गोळीबारात 16 भारतीयांचा मृत्यू झाला. पाकिस्तानच्या गोळीबारात मारले गेलेले ही भावंड एकाच वेळी जन्माला आली, एकत्रच वाढली आणि आता दोघांनी एकत्रच या जगाचा निरोप घेतला. ही भावंडे फक्त 12 वर्षाची होती. बुधवारी पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्यात 16 भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला. झोया आणि झैन असं या मृत भावंडांची नाव आहेत. या दोघांच्या मृत्यूमुळे कुटुंब उद्ध्वस्त झाले. झोया आणि जैनची आई अरुसा खान यांचे अश्रू थांबत नव्हते. त्यांच्या जीवनात सगळीकडे अंधार पसरलाय. झोया आणि जैनला चांगले शिक्षण आणि आयुष्य मिळावे यासाठी ते आपले मूळ गाव कलानी चकथरहून पुंछ शहरात आले, पण पाकच्या नापाक हेतूंमुळे त्यांच्या लाडक्या मुलांचा बळी गेला. भारत पाकिस्तानमधील शत्रुत्वानं एक हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त केलंय. एका बाजूला अरुसा आणि आपल्या मुलांना गमावल्याचं दुःख सहन करत आहे आणि दुसऱ्या बाजूला पती रेमिज खान यांची वैद्यकीय महाविद्यालयात जगण्यासाठी झुंज सुरू आहे.